आपले T N T न्यूजमध्ये स्वागत आहे. बघूया आजच्या दिवसभरातील घडामोडी.
श्री क्षेत्र नृसिंहवाडीचे ग्रामदैवत मरगाई देवीची यात्रा उद्या शुक्रवार दिनांक तीस मे रोजी उत्साहात साजरी होणार असून संयोजकांतर्फे जय्यत तयारी करण्यात आली आहे. उद्या पुरणपोळी व आंबील नैवेद्य तसेच देवीची ओटी भरण्याचा कार्यक्रम पार पडणार आहे व गावातील प्रमुख मार्गांवरून ढोल ताशांच्या गजरात देवीच्या गाड्याची मिरवणूक काढण्यात येणार आहे. गावावर संकट आल्यावर धावून येणाऱ्या मरगाई देवीची यात्रा दर तीन वर्षातून एकदा येते. यात्रेसाठी मानकरी सुतार कुटुंबियांकडून देवीची मूर्ती व गाडा तयार केला जातो.
यात्रेचं काय काय उद्या अं, शुक्रवारी यात्रा होणार आहे की नाही,
यात्रेच्या दिवशी सकाळी आठ वाजता
होय.
त्याची माहिती
देवीचा गाडा विठ्ठल मंदिरात पूजेसाठी सजवण्यात येतो व तिथूनच गावातील प्रमुख मार्गांवरून देवीची मिरवणूक काढण्यात येते. मिरवणूक मार्गावर ग्रामस्थांकडून देवीच्या दर्शनासाठी गर्दी होते. पुरणपोळी व आंबिलाचा मानाचा नैवेद्य भाविक भक्तांकडून देवीला अर्पण करण्यात येतो. देवीचा गाडा गावाच्या वेशीबाहेर गावाच्या रक्षणासाठी पूजा अर्चा करून सोडण्यात येतो व गावावर कोणतेही संकट येऊ नये अशी प्रार्थना केली जाते, अशी माहिती यात्रा समितीमार्फत देण्यात आली. यावेळी यात्रा समितीचे प्रमुख नरहरी खोचरे यांनी देवीच्या दर्शनासाठी उपस्थित राहण्याचे भाविकांना आवाहन केले आहे.
मरगू यात्रा ही तीन वर्षातून एकदा केली जाते. अ, सर्व गावाकडून त्याची वर्गणी गोळा करून अ, दिवसभर यात्रा ओटी भरणीचा कार्यक्रम होतो, त्या गावाकडून होतो. आणि शुक्रवारी स तीस तीस पाच पंचवीसला सकाळी म- विठ्ठल मंदिरातून गावामधून गाडा इथे मंदिरात आणला जातो. त्यानंतर दिवसभर ओटी भरून संध्याकाळी पाच वाजता गावाबाहेर गावाच्या शिवेवर सोडला जातो. जिथं पूर्वपार जिथं त्याचं ठिकाण ठेवलेलं आहे त्या ठिकाणी झाडाखाली गाडा सोडला जातो. अशा रीतीने कार्यक्रम पार पडतो. सर्व गावाकडून सहकार्य होऊन आपल्या गावातील इडापिडा नाहीशी हो याकरता हा गाडा सोडला जातो.
भाविकांनी लाभ घ्यावा.
आणि भाविकांनी साहेब सर्व भाविक गोळा होऊन सहकार्य करावं. सर्वांनी गावानं आपलं आपलं म्हणजे अ, गाडा सोडते वेळी म्हणा सगळ्यांनी हजर राहावं. सकाळी मंदिरातून गाडा आणताना इकडे आणताना सुद्धा उभं तिथं हजर राहायला हरकत नाही. आणि सर्व अ, महिला मंडळांनी दिवसभर ओटी भरण्याचा कार्यक्रम हे जिथं चालू असतो त्याप्रमाणे ओट्या भराव्यात.